वेगवेगळ्या संघटनांचे, वेगवेगळ्या समाजाचे उपस्थित असणारे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज परिवार मिलन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं परिवार मिलन या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी कालपासून पिंपरी चिंचवड परिसरामध्ये लोकांच्या गाठी घेतोय. काल आम्ही जनसंवाद कार्यक्रम ठेवलेला होता. त्या कार्यक्रमामध्ये अनेक लोकांनी अनेक वेगवेगळी निवेदन दिली आणि त्याच्यातले बरेचसे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न बाकीच्या सगळ्या सरकारांनी अधिकाऱ्यांना सांगून आज आज एक तर हॅलो हॅलो
चालू आहे.
ते आवाज कसं म्हणताय? मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, आता इथं पण काही माझ्या सहकारी मित्रांनी निवेदन दिली. विशेषतः परवा जो पाऊस पडलेला होता त्या पावसामध्ये पाणी वाढल्यामुळे अनेकांच्या गाड्या, घरं आणि त्यांचा व्यवसाय हे अडचणीत आले. मी त्याबद्दल जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आयुक्तांना सूचना देऊन आज जे काही आता मी काय करणार आहे, माईक असा असा दिला, त्यामुळं माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की त्यामध्ये मी लक्ष घालीन.
आवाज.
तुम्ही नेहमीच मला साथ दिलेली आहे, त्यावेळेस देखील मी तुमच्या समोर काही महिन्यामध्ये येणार आहे. त्यावेळेस तुम्ही मागं पंचवीस वर्ष माझ्या विचाराच्या लोकांना निवडून देण्याचं काम केलेलं होतं आणि आपण आपल्या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम केलं. अजूनही आपल्याला बरंच काम करायचं आहे. लोकसंख्या वाढती, पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, रस्ते काही ठिकाणी फ्लायओव्हर करणं. आज सकाळीच मेट्रोच्या बद्दलचा आढावा घेत असताना अजून काही मेट्रो आपल्या चाकणपर्यंत न्यायची आहे, तिकडं पुण्यामध्ये पण वाढवायची, इकडं पिंपरी चिंचवडमध्ये पण वाढवायची आहे आणि नागरिकांची वाहतुकीची समस्या कमी करायची आहे. इथंही रेल्वे मेट्रो सुरू झालेली आहे आणि त्याच्यातून अजून वापर करता येईल याबद्दलचा प्रयत्न आम्ही करतोय. नवीन टेक्नॉलॉजी येते, ए आयचा वापर आता संपूर्ण जगात सगळ्या क्षेत्रामध्ये होतोय, तर त्याचाही फायदा आपल्याला आपल्या नागरिकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याकरता कसा होईल हा माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, की इथं आपल्याला सगळ्यांना भेटत असताना माझा पस्तीस वर्षापूर्वीचा काळ मला आठवला, ज्यावेळेस मी तुमचा सगळ्यांचा खासदार म्हणून निवडून गेलेलो होतो. तुम्ही प्रचंड मताधिक्याने मला निवडून पाठवलेलं होतं. त्यावेळेस कासारवाडीचा परिसर कसा होता, रस्ते कसे होते, नंतर आपण कसा बदल करत गेलो, कशा सुविधा देत गेलो, आता आपलं शहर कशा पद्धतीनं वाढतंय आणि त्याच्यातून त्या काळामध्ये कैलासवासी चंद्रकांत लांडगे आणि कैलासवासी दशरथराव लांडगे यांनी मनापासून साथ माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिली. आता नवीन पिढी पुढे आलेली आहे. काळाचं चक्र असं चालूच असतं. वयस्कर लोक आपल्याला आशीर्वाद देऊन सोडून जातात, नवी पिढी पुढे येते, ती तयार होते. असंच आपल्याला उद्याच्या काळामध्ये करायचं आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांच्या मध्ये एक जातीय सलोखा निर्माण करून कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातून कुणाची दहशत, कुणाची गुन्हेगारी, गुंडगिरी ही त्या ठिकाणी चालू दिली जाणार नाही, त्याच्यात राजकीय हस्तक्षेप होऊ दिला जाणार नाही. अशा पद्धतीनं आमची कामाची रूपरेषा आहे. आज इथं आल्यानंतर आपल्या इथल्या माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या मातांनी, माझ्या मुलींनी आमचं औक्षण करून जे स्वागत केलं त्याबद्दल मी त्या सगळ्या माझ्या मुली, बहिणी, मातांना धन्यवाद देतो. आपण पण काही निवेदन दिलेली आहेत, त्यामध्ये मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन माझ्याही ऑफिसला त्याचा पाठपुरावा करायला लावून ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम करीन. अधिक बोलून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही, परंतु या निमित्तानं आपण एक परिवार आहोत आणि म्हणून परिवाराचं मिलन होण्याच्या दृष्टिकोनातनं हा एक वेगळ्या पद्धतीचा दौरा हा मी, अण्णा, योगेश आम्ही सगळ्यांनी आखलेला होता. सतीश आणि आमचे ॲडव्होकेट अतिश आणि बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांनी पण इथं धावत्या दौऱ्यामध्ये चांगल्या प्रकारची सोय केल्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.